तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
लांडग्यांच्या हल्ल्यात शेतकऱ्याच्या पशुधनाचे नुकसान. पातुर्डा परिसरात लांडग्याची दहशत, बकरीच्या 13 पिलांचा मृत्यू. संग्रामपूर तालुक्यातील पातुर्डा खुर्द गावालगत असलेल्या गोठ्यात 15 ऑगस्टच्या रात्री 9 वाजे दरम्यान लांडग्याने केलेल्या हल्ल्यात 13 बकरीची पिल्ले ठार झाल्याची घटना घडली. पातुर्डा खुर्द येथील शेतकरी पुत्र रवी शालिग्राम येणकर व गोपाल शालिग्राम येणकर या दोघा भावंडांनी शेतीला जोड धंदा शेळीपालनाचा व्यवसाय सुरू केला आहे. दरम्यान 15 ऑगस्ट रोजी त्यांनी आपल्या बकऱ्या व पिलांना वाडग्यात बांधून ठेवून ते रात्री घरी जेवणासाठी गेले होते. मात्र अर्धा तासाच्या कालावधीत वाडग्यात दोन लांडग्यांनी शिरून बकरीच्या पिल्लांवर हल्ला केला. यामध्ये 13 बकरीची पिल्ले मरण पावली असून शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. या घटनेची माहिती मिळताच जळगाव जामोद वन विभागाच्या अधिकाऱ्याने घटनास्थळी जाऊन पंचनामा केला आहे. दरम्यान या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याची मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.